त्यांचा विरोध केलेला आहे. आता पुढं काय नियोजन काय असणार?
विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतं, मग तो कोणी पण असो. आम्ही त्यांना विरोध केला आहे म्हणजे काय सत्तेत ते होते म्हणून काय, ते जर सत्तेतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही. एक ती नियतीचीच म्हण की जो सत्तेत आहे त्यालाच भांडावं लागत असतं आणि सत्तेतच नाही भांडून काय करायचं. त्यामुळं देणारे ते होते, त्यामुळं त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा, धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा. काही काही समाज असेल, तुम्ही महादेव कोळी समाज असेल, राजपूत समाज असेल, लिंगायत समाज असेल, बंजारा समाज असेल, यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे, मुस्लिम समाजाचे आरक्षणाचे विषय मी भांडणार आहे. हा नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा नाही, कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे. हे बघा, वैचारिक मतभेद वेगळे, राजकारणाचे मतभेद वेगळे, परंतु मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचे प्रश्न आहेत, हे विषय वेगळा, त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही, कोणी पण बसू.
पाटील, उद्या महायुतीचा शपथविधी होणार आहे.
त्यांची पाच तारीख ठरलेली आहे शपथविधीची. तुमची आता उपोषणाची तारीख काय असणार?
सरकार स्थापन.